जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त आम्ही निघालेलो फिरायला. तर चला, आज जरा थोडंसं वेगळं हे होतं, कारण आज जायचं होतं फिरायला आणि आज आम्ही जाणार आहे दर्शनाला देवाच्या. तर चला, सगळ्यांचं आवरलेलं आहे. आज जरा सगळे जाणार आहे, भैया, पूजा, आरा, सोनपापडी, मी, साई, सगळे. चला, आवरलं आत्ताच, चहा पाणी वगैरे झालं आणि म्हणलं चला सकाळी सकाळी जाऊन येऊ मस्त फिरायला थोडंसं, आणि वेगळं बॅकग्राऊंड असं तर एकदम भारी पण वाटतं. तर चला, आता निघालेलो आहे आम्ही, साई, भैया, सोनपापडी आणि पाठीमाग करण ते. तर फिरायला जायचं होतं आणि आज टाईम होता, म्हणलं चला कुठंतरी फिरून येऊया. आणि सकाळी सकाळी, आता सकाळचे वाजलेले तर 9. सकाळी कसं ऊन असतं, मग सकाळी सकाळी बरं पडतं जरा. चला, आम्ही तुम्हाला दाखवूच आज आम्ही कुठं चाललेलो आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आमच्यासोबत फिरायला. तर चला, आता आलेलो आहे जातेगावमध्ये आणि जातेगावमध्ये आल्याच नंतर इथं आमचं म्हणजे गहिनीनाथाचं मंदिर आहे, इथलं यात्रा असते. तर आलेलो आहे आता दर्शनाला. अरे इथूनच दर्शन घे. सगळे आतमध्ये भैया, करण आणि ते आतमध्ये गेले दर्शनाला. काय पाहिजे तू? आपल्या आतमध्ये नाही नसते जात मुलींनी. आणि हा देवाचा घोडा आहे. चला रे, अरे लांबून दर्शन घे, चल. सोनपापडी आण ग. तर जातेगावला आल्याच नंतर आम्ही म्हणजे दर्शनाला येत नाही असं होतच नाही, कारण गावचं हे, त्यामुळं दर्शनाला येतच असतो. चला. तर चला, आता आलेलो आहे आम्ही श्री क्षेत्र गोदावरी धाम. तर आता नदीला म्हणजे पाणी नाही आहे, पावसाळ्यात फुल पाणी असतं. आणि बघा किती छान असा परिसर आहे.
हा. तर चला, आलेलो आहे मस्त असं Sarala Bet, आता ज्याला गोदावरी धाम नाव दिलेलं आहे, तर दर्शनाला. चला आतमध्ये जाऊया आता लगेच. तर तुम्ही पण या आमच्या सोबत सगळेजण Sarala Bet दर्शनाला. खूप छान असं सुरेख एकदम बांधकाम आणि मंदिर आहे. आमच्या सोबत या सगळेजण मस्त. तर तुम्ही बघा, जे आतमधलं मंदिर आहे ते पूर्ण म्हणजे एकदम मोठं आहे आणि सगळे समाधी मंदिर, नारायणगिरी महाराजांची समाधी सगळं आतमध्येच आहे. आणि आता नवीन म्हणजे बांधकाम झालेलं आहे. आणि सगळ्यात आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे आपली आतमधली जी छोटंसं मंदिर आहे म्हणजे विठ्ठल रुक्माईचं. तर आता इथं आलेलो आहेत आम्ही. तर इथं सद्गुरू गंगागिरी महाराजांची समाधी आहे. आणि शेवटी इकडं किती छान असं बघा डेकोरेशन वगैरे. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त आकर्षित करणारे विठ्ठल रुक्मिणीचं छोटंसं मंदिर आहे. हरा दर्शन घे. आणि वरती तुम्ही बघा किती छान असं म्हणजे कोरीव काम आहे. तर सगळ्या बाजूनी एकदम छान असं कोरीव काम केलेलं आहे.
चला रे तिकडं तिकडं चला पाठीमाग साईड. आणि त्याच्यानंतर इकडं छोटंसं गणपतीचं पण मंदिर आहे, पण ते आता सध्या लॉक आहे, त्यामुळे आता बाहेरून दर्शन घ्यावं लागणार आहे. आणि बघा साईडला पूर्ण एकदम म्हणजे नक्षीकाम वगैरे किती छान सुरेख आहे बघा. आणि इथं त्याच्या पाठीमागच्या साईडला बघा नंदी आहे. आणि आतमध्ये एक शिवलिंग आहे मस्त महादेवाचं मंदिर. तर हे पण खूप छान आहे, पण आता सध्या लॉक आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही आपल्याला. आणि बेटावर आल्याच्यानंतर एकदम म्हणजे इतकं छान वाटतं ना की एकदम म्हणजे पूर्ण एकदम छान असं बांधकाम आणि आता नवीन झालेलं आहे, त्यामुळं सगळं पूर्ण राऊंड आता मारून झालेलं आहे. आणि इकडं शेवटी रामाचं मंदिर आहे छोटंसं आतमध्ये, तर किती छान बघा. चला रे आता सगळे. आणि ह्या गेटनी बाहेर म्हणजे पूर्ण असं गोल राऊंड मारून इथं मेन गेट आहे. तर आता आतमधलं दर्शन पण झालंय आणि आता बाहेर आलेलो आहे इकडं बघा साईडला. आणि इकडं गुरुभवन आहे आणि इकडं हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे बेटातला. तर एकदम छान पूर्ण झाडं झुडपं बघा किती छान येतं. आणि सगळे चाललेले आहेत दर्शनाला. आणि समोर एक दत्त मंदिर आहे, तर इथं छोटंसं दत्त मंदिर आहे. हे दर्शन घे, हे दरवाजा. आणि इकडं साईडला बघा छोटंसं एक किती छान असं सुरेख म्हणजे अलग अशी प्रतिमा तयार केली साईबाबा त्यांची. आणि एकदम म्हणजे असं भारी वाटतं असं बघितल्याच नंतर. आणि इकडं बांधकाम आणखी चाललेलं आहे, तर आणखी म्हणजे भरपूर बांधकाम बाकी आहे. आणि इकडं हनुमानाचं मंदिर आहे. तर म्हणजे प्रत्येक मंदिर अलग अलग असं बनवलेलं आहे इथं. आणि प्रत्येक मंदिरात आल्यावर एकदम असं मनाला फ्रेश वाटतं. तर आता म्हणजे पूर्ण परिसर आम्ही फिरलेलो आहे, आता सगळ्यांचं दर्शन वगैरे पण झालंय. आणि आता तिकडं बाकी फक्त. आणि समोर इकडं बघा पूर्ण म्हणजे इतकं छान वाटतं ना, झाडं झुडपं एकदम फ्रेश, एकदम मस्त वाटतं इथं आल्याच नंतर. आणि आम्ही इथं म्हणजे लहानपणी यायचो तर एकदम म्हणजे खूप जुनं मंदिर होतं, आता सगळं अलग झालेलं आहे. जेव्हा आम्ही लहानपणी यायचो ना तेव्हा म्हणजे इथं काहीच म्हणजे असं कोणतंच बांधकाम नव्हतं, आता झालेलं आहे एकदम नवीन, एकदम छान.
दर्शन वगैरे झालं आणि आता आलेलो आहे इथं बघा भोजनालय आहे आणि सगळेजण जेवायला बसलेले इथं. आज मस्त डाळ भात, वांग्याची भाजी, गुलाबजामुन आणि पोळी आहे. काय काय करायचं? घ्या खाऊन पटपट आवरा. हां, हे काय घे करून जेवण आवर. जेवायचं ना तुला? तर या सगळेजण मस्त जेवायला. तर बघा इथं चाललेले आहे आमचे जेवण आणि आता 12 वाजता दुपारी जेवण असतं. तर बरेच भाविक भक्त बघा आले सगळे जेवणासाठी आणि सगळेजण जेवतायत. आणि अजून म्हणजे 1 वाजेपर्यंत असतं जेवण, त्यामुळं अजून बी बरेच लोक येत आहेत जेवण्यासाठी. आणि चला आता आमचं पण जेवण झालेलंच आहे. तर दर्शन वगैरे झाले, आता जेवण पण झाले. तर चला आता निघालेलो आहे घरी आणि मस्त सगळ्यांचे दर्शन वगैरे पण झाले, जेवणं झाले आणि मस्त एकदम भारी छान असं सरला बेटाचं मंदिर आहे. तुम्ही बघितलंच किती छान. आणि इथून खरं तर निघावंच वाटत नाही, पण आता ऊन पण भरपूर पडायला लागलेले आहे, तर घरी जाणं आहे आता आम्हाला. तर चला निघालो आहे आता घरी. तर चला आता निघालो सगळेजण घरी आणि ऊन पण भरपूर पडलेले आहे. ए सोमपापडी जॉकेल रुमाल बांधला का? चल सोन्या. तर चला निघालो आता घरी आणि मस्त सरला बेटाचं दर्शन पण झालं. तर आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Good bye.